नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आहे आपला वीकेंडचा वार आणि वीकेंडचा वार कोणावर असतो हे तर तुम्हाला माहीतच आहे. तो फिर झमुरे बजाव ताली. टॉम और झमुरी छत पे अकेले पौवा चढ़ा के आए. अरे टॉम और झमुरी छत पे अकेले पौवा चढ़ा के आए. आता हे गाणं मी कशासाठी म्हणते हे मी तुम्हाला आता पॉडकास्टमध्ये एक्सप्लेन करणारच आहे, तर त्यासाठी पॉडकास्ट पूर्ण ऐका. काय रे झमुऱ्या, त्या लाडूवाल्या गेस्टना नाव नाही विचारलंस? अभिषेक नाही घालणार वाटतं त्यांच्या नावचा. ते एखादी व्यक्ती जर तुला काहीतरी देत असेल, घरून आणलं असेल तर डब्यात घालून देत असेल तर ते आपल्या डब्यात काढून घ्यायचं आणि त्यांचा डब्बा त्यांना परत करायचा. चांगले चांगले लोकांचे टप्परवेअरचे डब्बे डाबतोस तू शाण्या. स्वतः मात्र स्वतःच्या नातेवाईकांकडे पण देताना कसले कसले श्रीखंडाचे डब्बे आणि कसले चिकनचे वगैरे बाहेरचे पार्सलचे डब्बे असते त्याच्यामध्ये असा दाबून दाबून भरतो. मग ते खालचं ना तळाचे लाडू फुटले तरी चालतील. काय तू भेंडी भेंडी देतो, दोन दोन भेंड्या देतो. भेंडी ती कोणाच्या पोटाला लागणार आहे ती भेंडी? भाजी पण दोन, भेंडी पण दोन, त्यापेक्षा देऊच नको ना. जे आहे त्याची चार आयटम दे, पण जरा क्वांटिटी दे व्यवस्थित. सगळंच ह्याच्यासारखं आहे. ह्याच्या घरातलं ना सामान इतकं आहे ना, काटकसर केली आहे आणि इतकं फालतू गोष्टी लावल्या आहेत. दहा वेळा ते लॉक तुटतात, दहा वेळा नळ तुटतात, दहा वेळा कसला प्रॉब्लेम, दहा वेळा त्या प्लंबरला बोलवायला लागतं. अरे बाबा, एकदाच काय ते चांगलं क्वालिटी क्वालिटी बोलतोस ना, मग एकदा चांगलं क्वालिटीचं लावून घे ना. टकल्याच्या क्वालिटीसारखं कशाला सारखं सारखं फिक्स करायला लागतं. प्लंबर काका ते एवढे जीवावर उदार होऊन चढलेत, ते पण एकदम हुशारीमध्ये. मी तर एकदम यो आहे. काय हो प्लंबर काका, तुम्ही काय मंकी मॅन टोळी बिळीत होतात की काय? ह्याच्या व्हिडिओच्या चक्करमध्ये स्वतःची निंजा टेक्निक दाखवायला जाऊ नका. तुमच्या घरच्यांना तुमची गरज आहे. हल्लात ना कुठे तर हा येणार नाही तुमची जबाबदारी. हा साधा कॅमेरा ठेवत नाही, तिथेच बडबडत उभा होता. आपल्या तर जीवात जीव नसला असता. असं कोण चढतंय म्हटल्यावर ते आपण आजूबाजूला साईडला ठेवून तो कॅमेरा उभं राहिलो असतो, त्यांना धरलं असतं किंवा काहीतरी प्रोटेक्शन देण्याचा प्रयत्न केला असता. ह्याचं कसलं काय, ह्याचं आपलं चालूच आहे. आणि फक्त बोलते अरे फक्त हेच चढू शकतात आणि कोण नाही चढू शकत. ते रावण्याने एवढी पचपच करण्यापेक्षा त्यांना आधार दे. नको तिथे नुसता पचपच पचपच पचपच. हल्ली तुझ्याबरोबर बरेच स्कॅम होत आहेत रे. कधी काय लॉकच तुटते, नळालाच पाणी येत नाहीये, कधी आंबेच खराब निघतायत, कधी जवळाच ओला निघतोय. असं का होतं माहिती आहे तुझ्याबरोबर? कारण हे जे जगाला ठगवतोस ना ते तुझ्याकडे परत येतं. बस आज की रात है, कल फिर वही सिया पे, जी भर के ठगले झमरे फिर कोई ना आते हैं. तू हो गया फ्लॉप है, डरने की क्या बात है, ये तो बस शुरुआत है, ये तो बस शुरुआत है, अरे अभी तो पार्टी शुरू हुई है.
नाच झमुरे. अरे झमुरे, येतो बस सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे सोलकढी बरोबर कोकम कढी कोण देतं बाबा? सोलं सोलं कशाला म्हणतात? कोकमालाच म्हणतात. त्या कड्यांमध्ये बेसिक फरक हाच असतो की एक नारळाच्या दुधापासनं बनवली जाते, त्याच्यामध्ये कोकमाचा रस घातला जातो, सोलाची कढी म्हणतात, म्हणजेच सोल कढी. कोकम कढी जी असते ना ती पण कोकमाचीच बनते, फक्त त्याला हिरवं वाटण जे आपण कधी कधी बोंबीलच्या कालवणासाठी करतो तसं हिरवं वाटण करतात आणि त्याच्यामध्ये थोडा कोकम रस आणि अख्खे कोकम टाकतात, कोकमाच्या फोडी टाकतात, त्याला म्हणतात कोकम कढी. तर दोन्ही मोरओव्हर सेमच आहे आणि त्या दोन्ही तू एकाच ताटात देतो कशाला? लोकांचं तोंड आंबट करायला. हे मख्ख माणसा, याच्यासाठीच बाहेर जरा खायचं असतं. बाहेर जरा गेलो ना तर आपल्या खिशातले चार पैसे इन्व्हेस्ट करायचे असतात आणि अंदाज घ्यायचा असतो की बाहेर कसं थाळी सर्व करतात, काय वाढतात. चिकनचा प्लेन रस्सा करून घ्यायचा, तो वेगळा काढायचा, तो भातावर घ्यायला द्यायचा आणि त्या चिकनच्या फोडी ज्याच्यामध्ये तो रस्सा उकळवला होता त्या फोडी बाजूला काढायच्या आणि त्या फोडींचं सुकं चिकन बनवायचं असतं. म्हणजे रस्सा भातावर होतो आणि सुकं चिकन तू ब चपाती भाकरी बरोबर खाऊ शकतो. तुझं कसलं काय डोकं असेल तर वापरणार ना. कधी डाळ काय देतोय आणि कोकम कढी काय देतोय आणि सोल कढी पण त्याच्याबरोबर देतोय. आणि जीव राहतो का तुझा कशामध्ये? सगळ्यामध्ये जीव ओततो नुसता. तुझ्या त्या तोंडाच्या लाळेला वर घाल जरा, आवर घाल. त्या लोकांच्या बघ आता त्यांचे नळ लागले तुझ्या चक्करमध्ये. हे खाऊन दाखवतो, हे तुम्हाला मी खाऊन दाखवतो, हे मी अख्खं खाऊन दाखवतो. ते खाऊन झाल्यावरती पण लाळ घोटणं चालूच. काय नाही तर अगदीच तर फ्राय केलेला मसाला खातो रे. शी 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 शी, किळस वाटते रे झमुऱ्या. एवढा मोठा आ वासून ते चंबूसारख्या तोंडात टाकतो आणि यम यम करून दाखवतोस तेव्हा. झमुरा तर इतका नेक्स्ट लेवलचा आहे ना, हा काय बोलतो ना ह्याचं ह्यालाच कळत नाही. याला म्हणायचं होतं दोन नाही तर एक तरी होऊ दे, तर हा काय म्हणतो एक नाही तर दोन तरी होऊ दे. अरे झमुऱ्या, इथे तुझ्या ना एकाचा पत्ता नाही आहे, दोन दोन आणि चार चारचे आशीर्वाद मागतोय. तरी अष्टपुत्रावरून दोनवर आलास हेच खूप मोठं नशीब आहे तुझं. ते झाडाला पण आंबे लागले रे बाबा, तुझे कधी लागणार आंबे? बरोबर, तुझ्या झाडाला तर मोहर आला की तो मोहर फुटायच्या आधीच पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे सगळं लफडच आहे तुझं. आम्हाला गिफ्ट आले, आम्हाला गिफ्ट आले. ते कुत्र्यांमध्ये राहून राहून आहे ना तुमचं तसंच, तुमची लाळ पण गळायला लागली आहे आणि तुम्ही त्यांच्यासारखेच असे हापापल्यासारखे करायला लागलात. मी सेव्ह करून ठेवलं होतं अया माझ्या गुगलवर, मी हे सेव्ह करून ठेवलं होता. अगं झमुरे, नुसतं सेव्ह कशाला करून ठेवलं, मग ऑर्डर पण करायचं ना. तुमच्या इथं तर म्हणे झोमॅटो, स्विगी, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सगळं काही अवेलेबल आहे, सगळं काही येतं ना.
मग मागवायचं होतं, नुसतं काय सेव्ह करून काय तिथल्या आलेल्या लोकांना दाखवत होती, हे बघा मी काय काय माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलं आहे, असं करतेस ना तू? म्हणजे मग लोकांनी ते बघायचं आणि हिच्या काय इच्छा आहेत ते इच्छा माझी पुरी करा, तसं मग लोकं पुरी करतात तुझी इच्छा. हे गिफ्टपर्यंतच ठेवा, गिफ्टपर्यंत ठीक आहे, अति करू नकोस. ते दिलं तर दिलं, त्याच्यावरती यांची नाटकं तर बघा. अरे हे तर मॅचिंग झालं, थोडा कलर वेगळा पाहिजे होता, बट it's okay. मिळाले ना, गपचूप घे, नाही तर मग स्वतः एवढा वेळ कशाला थांबलेली, ऑर्डर करायचं होतं ना मग वेगळ्या कलरचं. असं पण ते कुठे लावणार आहे डोमलावर? ते त्या बोर्डवरती लटकवलंय, ते अजून नेक्स्ट आता कितीतरी दिवस तिथेच लटकवलेलं दिसणार आहे. कारण ते जेव्हा रंगीबिरंगी डब्बे ते रॅक्स मागवले होते तेव्हा झमुरी बोललेली आता मी हे सगळं साफ करणार, हे सगळं मी आता ह्याच्यामध्ये अरेंज करणार, ते अजून होतच आहे. ते बस एक ते रंगीबिरंगी फडताळा आणि एक तिकडे एक्स्ट्रा जमा झालं आहे, पण त्याच्यात काही नाही भरलं आहे आणि ते फडताळावरती गोष्टी होत्या त्या अजून फडताळावरच आहेत. ते आईस्क्रीम ते झमुरीने कधीतरी आयुष्यात आधी आईकडे असताना खाल्लं असेल तर तिला माहिती होतं की हे छान असतं, तर तिने आधीच म्हटलं की हे छान आहे, म्हटल्यावरती लगेच घातला हात त्याच्यात, नाही नाही असं नाही, असं सगळ्यांना असं मी आता वाटप करतो, हे त्यांच्या फॅमिलीला, हे आपल्या फॅमिलीला. मग ते ना लहान मुलं कसं शफल करतात आणि मग असं काहीतरी जादू दाखवतात, तसं त्यांनी गुपचूप ते आईस्क्रीम मारलं आणि नंतर झमुरीला म्हणतं हे झमुरीचं आईस्क्रीम आहे, हे माझं आईस्क्रीम आहे. झमुरीला ते केकवाला आईस्क्रीम चिपकवून टाकलं. रे किती ते नीचपणाचा कळस असतो, कळस. उजलला पण तो एक लाडू दिला, तो डॉगी आला तर तो लाडू त्याच्या हातातला त्या कुत्र्याला द्यायला लावला आणि मग त्याला लाडू दिलाच नाही आणि स्वतः आपला लाडूवर लाडू, छान आहे ना, मस्त आहे ना, असं अख्खं एकच्या एक असं अख्खा तोंडात टाक, तुझ्या तोंडात एक काय ना असे ना पूर्ण तो लाडूचा डब्बा ठुसेन मी आणि बंद करेन तुझं तोंड, चप चप एकदम चप. बेड आणलेस फोल्डिंगचे, ते पहिलेचे डॅमेज झालेले ते पण ठेवलेस तिकडे, तर त्यातला एखादा उघडायचा आणि घालायचा ना तिथे दोन रात्रीचे त्या ताईला आणि तिच्या मुलांना झोपायला. काय ते खाली घातलं होतं, अंतरलं होतं. ते ना लोकं तुझ्या दारात पडायला येतातच कशाला तेच मला कळत नाही. इतकी तुझी लेवल तू दाखवून दिली आहेस ना वेळोवेळी. तर पैशासाठी हपापलेला हा माणूस आहे, बाकी माणुसकी झिरो. याच्या आईकडनंच आलंय ह्याला. ताई येताना पण दुपारी एकटीच आली आणि रात्री जाताना पण एकटीच गेली दोन मुलांना घेऊन आणि एवढं सगळं सामान वगैरे घेऊन. हेच जर याला रात्री तीन वाजता पण कोणीतरी पैसे देऊन बोलवलं असतं ना तर गेला असता डुगडुग्या गाडी हाकत. असं नाही वाटलं त्याला की जरा मी येतो पाच मिनटं जरा सोडून येतो ताईला, बिलकुल नाही. ही असल्या असल्या माणसांकडे तुम्ही परत येण्याचे प्लॅन बनवता. आणि काकू तुम्हाला तर पोरगा वहिनी म्हणाला तर जास्तच हुरळून गेलात तुम्ही.
वहिनीची आठवण येते त्याला. वहिनीला चामचाम पाहिजे, वहिनीला चामचाम पाहिजे, वहिनीला सगळं पाहिजे, वहिनीला सगळं पाहिजेच. वहिनीला कोणाला काही द्यायचं नाही माहिती. आणि झमुरी तो तुला ना उगाचच असं चणाच्या झाडावर चढवतो की तू एकदम भारी आहे आणि तुला एकदम सॉलिड जेवण बनवता येतं वगैरे. काम काढून घ्यायचंय ना म्हणून जास्त हुरळून जाऊ नकोस. त्याच्या आईने तर तुला ऑफिशियली कामवाली म्हणजे हेल्प बनवून टाकलंय, गिनती करूनच टाकली आहे तुझी. आजच बोलली आहे की आपली तर ही तर आपली दोन वेळची आहे, सकाळ संध्याकाळची. तर काय ह्यांच्या घरी येणाऱ्यांना ना म्हणजे ह्यांच्या गेस्टना पाईल्सच करून टाकतील, मूळ व्याधीचा त्रास होईल त्यांना. इतके मसाले त्या मच्छीत आहेत नाहीत तेवढे मसाले ओतते ही बाई. फ्राय मच्छीमध्ये गरम मसाला घालून फ्राय करते. काय कसले चांगलं करपवूनच टाकते. ते अक्काबाईकडनं शिकला का तुम्ही करपवायचं? किती ते काय त्याचा कलर म्हणजे असा काळा कुळकुळीत कलर करून टाकता, ते बघायला तरी चांगलं वाटलं पाहिजे. खाणं तर दूरचीच गोष्ट. आलं लसूण पेस्ट तिथं अशी ओतली की काय म्हणजे एकदम तिथं एकतर ती ना एकदम बकवास लागते हा, अशी ती रेडीमेडवाली, त्याच्यामध्ये ते प्रेझर्वेटिव्ह घातलेले असतात, त्याचा ना एक वेगळा स्मेल असतो त्याला, आणि ती घालून केलं ना की काहीतरी वेगळीच टेस्ट येते. ते बिलकुल ते घालायचे नाही. ते तर आता एवढी काय मेहनत हे लोकं घेणार नाहीत की रोजच्या रोज फ्रेश वगैरे करायचं. ते तर म्हणजे ह्यांच्या विचारशक्तीच्या पलीकडचं आहे ते तर, म्हणजे आपण पण ह्यांच्याकडनं अपेक्षा ठेवणंच चुकीचं आहे. पण जे आहे ते तरी जरा व्यवस्थित जरा इज्जतीत करा. तर म्हणे मला बघूनच कळतो काय कमी आहे काय जास्त आहे. हां, मग ह्याच्याकडे बघून नाही कळलं ह्याच्यामध्ये काय कमी आहे काय जास्त आहे. आत्तापर्यंत तू नाकात आणि कुठे कुठे बोटं घालायचीस ते तर माहितीच होतं, पण तू चक्क ढुसकी पण मारते तिथेच उभी राहून आणि ते जेवण कंटॅमिनेट करून टाकतेस. आणि हसते काय बावळे तिने बॅबी काय करते, इज्जत काढली तिने तुझी. शी, आता जे जे यांच्याकडे जेवून गेलेत ना ते ऐका जरा, कान उघडे ठेवून ऐका काय काय करते ती, आणि बघा पण काय काय करते ती. ते दोन्ही दाखवलेलं आहे, दाखवलं पण आहे आणि बोललेलं पण आहे. आता जरा काय कळलं असेल ना तुम्हाला तर तोंडात हार्पिकच्या गुळण्या करा, हार्पिक घाला आणि गडगडा गडगड करून चांगलं साफ करून घ्या, नाही तर गोमूत्र प्या. गुडघे दुखतात तुमचे, अजून खा आणि बसा आणि इकडे तिकडे झोपा लोळा, मग एकदम बऱ्या व्हाल, एकदम तरतरीत व्हाल. ॲक्च्युली ना मला असं वाटतं की काकूंचे उपचार चुकीचे होत आहेत, म्हणजे त्यांचा डोक्याच्या डॉक्टरकडे न्यायला पाहिजे, बरोबर ना? लास्ट टाईम आपल्या झमुऱ्याने त्यांना डोक्याच्या डॉक्टरकडे नेलं होतं, त्यांना डोक्याचा प्रॉब्लेम होता, पण नंतर बहुतेक डॉक्टरांना कळलं की काकूंचं डोकं कुठे आहे, म्हणून मग आता काकूंचे गुडघे चेक केले जाते. गुडघे चेक करून झाल्यानंतर काकूंनी दोन प्लेट दहीवडे खाल्ले, लस्सी पण प्यायला असतील. मस्त ना काकू? मस्त.
तुमचे बरोबर उपचार नाही झालेत काकू, ट्रीटमेंट वेळच्या वेळी घ्या. तुम्ही कच्चा कांदा खात होतात जेव्हा ते पावभाजीमध्ये मिक्स करून खायचा असतो, जेव्हा झमुरी म्हणाली की ह्याच्यामध्ये मिक्स करून नाही खाल्ला, तुम्ही कांदा नाही खात, तर तुम्ही चक्क कच्चा कांदा उचललात आणि खाल्लात. झमुरा भाजी शोधते, इथे भाजी कुठे आहे? अरे ही बघा भाजी, अरे तिथेच असते भाजी. मला यांचं प्लेटिंग आवडलं आणि काय. बटाटे खात जाऊ नकोस, तळलेला बटाटा, बटाट्याची भाजी झाली गुलगुलीत आणि बुलबुलीत, तुझ्या डोक्यात बटाटे भरले. कसा खातोस रे, कसा खातोस ते? खाण्याला पण तुझ्या काही शिस्त नाही आहे. नुसते सगळी पाचची बोटं बरबटवतो, मग त्याच हाताने पाव उचलतो, तो पाव चहात बुडवतो, तो पिळतो आणि खातो. अरे जरा व्हिज्युअली लोकांना छान वाटेल असं काहीतरी करायचं, लोकांची इच्छा मरून जाईल अशा गोष्टी नाही करायच्या. आणि त्या दिवशी चिकन खाताना काय बोलते, आणि चिकन खाताना बघून तुमच्या तोंडाला पाणी नाही सुटलं तर मी माझ्या चॅनलचं नाव बदलून टाकेन. बदल बदल बदलच मी म्हणते. सुटलं नाही सुटलं माझ्या तोंडाला पाणी, मला उलटीसारखं झालं. आता बदल, talking Tom stay, talking Tom vlogs हे नाव पाहिजे मला. ठेवून दाखव चल. तोंडाला येईल ते बडबडत असतं, मी हे करेन मी ते करेन. जर मग वेळ आली ना मग करायचं. मग त्यांना स्वतःसारखा समजतो लाळ घोट्या कुठचा. बाकी याला कुठे ऑफ मागायचा वगैरे बरोबर माहिती आहे. हे इन्फॉर्मेशन चांगली दिलीस तू की टेन पर्सेंट ऑफ मागायचा औषधांवर, फिफ्टीन पर्सेंट, हे आयुष्यात काहीतरी एक चांगलं काम केलंस. पण बाकी तुला कसलं नॉलेज नाही, पण कुठे आपले पैसे माग कसे वाचवायचे हे या झमुऱ्याकडनं बरोबर शिकण्यासारखं आहे. बाकी याला इलेक्शन विलेक्शनशी काही घेणं देणं नाही, हा काय मतदान बितदान करत नाही, कारण हा गोंगोंगच्या दुनियातला आहे ना. गोंग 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 मुरीचा उखाणा. आणि काकू एकदम खुश हा, काकू एकदम टुणटुणीत. त्या दिवशी पण गिफ्टमध्ये ग्लास आणली तर काकू लगेच याच्यामध्ये थोडी थोडी घ्या, आणि मग झमुरा लगेच कवरअप करतो की याच्यामध्ये तुम्ही लिंबू सरबत पिऊ शकता, कोकम सरबत पिऊ शकता, कढी पिऊ शकता. अरे आमचं जाऊ दे, आम्ही काय प्यायचं ते पिऊ, पण तुझी आई काय पिते ते बघ आधी. त्या उखाण्यात खंबा बोलल्यावरती पण लगेच कशी खुश झाली. आणि झमुरा कसं म्हणते, आम्ही नाही पित, आम्ही नाही, म्हणजे आम्ही फक्त बोलतोय, आम्ही काही पित नाही, पण आम्ही ना विचारलं होतं. अरे तू पित नाहीस ना, मग कशाला विचारायला गेलास तिकडे? तीनशे रुपयाची शंभरला मिळते की पाचशे रुपयाची तीनशेला मिळते? टॉमसाठी का झमुरीसाठी? थोडी कमी घेत जा, तुमचा घसा सारखा सारखा बसतो. ते पण काकूंना रिअलाइजच नव्हतं झालं की त्यांचा घसा बसतोय. ते झमुरा बोलला ना, तिचा घसा बसलाय तरी चकली खाते, तेव्हा काकूंना रिअलाइज झालं आणि लगेच उहू उहू. काकू जर घसा बसला बोलल्यावरती तुम्हाला लगेच खोकला येतो, जर तुमचं कधी पोटबीट बिघडलं असं झमुरा म्हणाला तर?
अरे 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 झमुऱ्या, असं काहीतरी बोलत जाऊ नको. नंतर काकू किती जोरजोरात ओरडत होता, म्हातारा आला म्हातारा आला, म्हातारा येतो, या पावसाला म्हातारा म्हणतात. मग तो म्हातारा येतो आणि मग तो आहे ना असा वाजवून दाखवतो. काकू भलतेच चावट आहात हो तुम्ही, तुमच्यासारखा चावट दिसतोय तो म्हातारा वाजवून बिजवून दाखवतो. म्हणते कशाला आणलं गिफ्ट असं म्हणून काकू एका हाताने गिफ्ट ओढतायत. अरे तू बोललास ना की ते एम एस सी बीवाले ह्याच्यासाठी लाईट बंद करतात कारण शॉर्ट सर्किट नको व्हायला ना, बरोबर, म्हणूनच ते लाईट घालवतात, नाही तर तुझ्यासारखा अजून एक झमुरा पैदा होईल ना म्हणून भीती वाटते त्यांना. हे काय तेवढा बस आहे. ओ तुझ्या आईला बेडूक बोलली, आलाय चिपकणारा बेडूक आलाय. तुझी आई पण अशी चिपकते ना लोकांना, कळलं ना तुला? इनडायरेक्टली काय बोलत होती ती, बेडूक राऊंड राऊंड राऊंड. ई मैं तो कभी नाही सहती बाबा, कधीच नाही, मी तर कधीच सहन केलं नसतं असा अपमान. आणि बेडूक बघितला का कसा तुम्ही टुणकन उडी मारून बाहेर सोफ्यावर जाऊन बसला. उठा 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 म्हटल्यावरती बेडवरचा बेडूक उठला आणि टुणकन सोफ्यावर जाऊन बसला. कळलं ना मंडळी तुम्हाला असली बेडूक कोण आहे? चिपकतो लोकांना, कुठे कुठे हात जातो बेडकाचा. झमुऱ्या तू मागे म्हणत होता ना दही आणायला पण म्हणजे एवढं मला दोन किलोमीटर जावं लागतं, आमचं गाव आहे, हे गावासारखं आहे, तुम्ही असं समजू नका. मग आता रे, आता तर तुझ्याकडे सगळं येतं, ॲमेझॉन स्विगी सगळं येतं, हे असलं कसलं गाव? ते आजी आत्या वगैरे एक वेळ म्हणाले तरी ठीक आहे, चल त्यांचं वर आहे कुठे, त्यांना एवढं खाली यावं लागतं ते डोंगर उतरून. पण तुझं काय आहे? तुझ्या सोयीप्रमाणे गाव आहे, तुझ्या सोयीप्रमाणे शहर आहे, नक्की काय ते ठरव. गॉंगॉंगच्या दुनियेतला प्राणी. झमुरी आली आता स्कॅम घेऊन, तुझ्याबरोबर पण होणारच होतं शेवटी ना, तू त्याचीच आहेस ना अर्धांगिनी, त्याच्यामुळे स्कॅमर बरोबर स्कॅम होतच राहणार आता. आगे आगे देखो होता है क्या. ती आता आली नवीन आम्हाला सांगायला, नया नया मुल्ला करताय अल्ला अल्ला, असं मागवायचं ॲमेझॉनवरून. आणि त्याला ना व्हेरीफाईड सेलर म्हणतात. जे तू सांगत होती ना ती कंपनी बघा कुठली आहे, काय आहे, त्यांचं कॉन्टॅक्ट, त्यांची इन्फॉर्मेशन चेक करा, ते व्हेरीफाईड सेलरकडनं मागवायचं असतं. तू काय केलंस ना, मी सांगते तू काय केलं असशील. तू कुठला तरी असा एक थर्ड पार्टी सेलर चूज केला असशील, प्राईस बघितली असेल, सगळ्यात कमीमध्ये त्याच्याकडे अवेलेबल आहे, तिथून मागवलंस, शंभर एक रुपये वाचवायला गेली असशील आणि तुझ्या हातात शॅम्पूच्या ऐवजी पाणी आलं, पाणी. तू म्हणते ना स्कॅम झाला स्कॅम झाला, माझ्याबरोबर स्कॅम झाला. अरे तो स्कॅम तर तुझ्या आईने ना कधीच केलेला आहे ऑनलाईन, तो सुद्धा ऑनलाईनवरच बघून स्कॅम केलेला आहे तुझ्याबरोबर. बाबूच ना मोठा स्कॅम आहे तुझ्याबरोबर झालेला. बाबू हे बघ हिने लोणचा वाढलं, बाबू तू माझ्या रिफ्रेशमेंट आहे, माझ्या रिफ्रेशमेंट, माझा बाबू. आणि झमुऱ्या कोण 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 रिफ्रेशमेंट? एक देऊ का, एक टपली देऊ का? नेक्स्ट टाइम पाऊस आला ना की ह्याला उभा कर आणि ती वीज कडकडली ना की त्या निमित्ताने का होईना ह्याचा अँटीना उभा राहतो का बघ, डोक्याचा म्हणते मी. असं तर मग मंडळी, ह्याच नोटवरती आजचा पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Enjoy your weekend. Take care. Bye. मासलामा.